नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
महायुतीची समीकरणे ढवळून निघाली. राष्ट्रवादी अजितदादा गट, शिंदे गट युती, भाजपात असंतोषाची चिन्हे. रहिमतपूर नगरपालिका निवडणुकीत आज शेवटच्या दिवशी एकूण नगरसेवक पदासाठी 60 व नगराध्यक्ष पदासाठी एका अपक्षासह 3 अर्ज भरले गेले. त्याचबरोबर आज राजकीय वर्तुळात मोठी हलचल निर्माण झाली. शिवसेना शिंदे गट नेते वासुदेव माने काका यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट सोबत अधिकृत युतीची घोषणा केली. 6 जागांसाठी आग्रही असणाऱ्या शिवसेनेला अखेर 2च जागांवर समाधान मानावे लागल्याचे समोर आले आहे. काही दिवसांपूर्वी महायुतीच्या बैठकीत वेळ आल्यावर बोलेन असे दिलेले संकेत आज प्रत्यक्षात उतरले आणि त्यांनी राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी करत राजकीय तापमान वाढवले. या बदलाची चाहूल भाजपाला लागल्याने भारतीय जनता पार्टीकडून बाळासाहेब बाबुराव गोरेगावकर आणि सुप्रिया मनोज माने यांनी आपले नामनिर्देशन अर्ज आधीच दाखल केले. तथापि प्रभाग क्रमांक 4 आणि 6 मध्ये चित्रलेखा माने कदम व निलेश माने यांच्या गटांनी स्वतंत्र अर्ज भरल्यानंतर भाजपमध्ये मोठी धुसफूस निर्माण झाली आहे. अर्ज माघारीच्या तारखेपर्यंत यातील तिढा सुटतो की आणखी गुंतागुंत वाढते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. प्रभागनिहाय समीकरणे अधिकच गुंतागुंतीची. पक्षांतरे, अंतर्गत नाराजी आणि अचानक घेतलेले निर्णय यामुळे अनेक प्रभागांमध्ये स्थिती धूसर बनली आहे. प्रभाग 1, राष्ट्रवादीतून भाजपात आलेल्या विक्रमसिंह माने व विकास तुपे यांच्या पत्नींना उमेदवारी. भाजपचे इच्छुक उत्कर्ष माने यांनी नाराज होऊन शिवसेनेचा धनुष्यबाण स्वीकारल्याचे दिसत आहे. त्यांच्या पत्नीला प्रभाग 3 मधून उमेदवारी मिळाली आहे. तसेच राष्ट्रवादीचे प्रभाग 3 मधील उमेदवार विद्याधर बाजार यांनी शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतले आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटाने शिवसेनेला 2 जागा दिल्या का एक उमेदवार व एक जागा दिली हा प्रश्न अनुविस्तरित आहे. प्रभाग 4 व 6 जुन्या इच्छुकांमध्ये नाराजी वाढलेली. दोन्ही प्रभागांमध्ये भाजपमधील 2 गट सक्रिय. प्रभाग क्रमांक 4 मध्ये सोमनाथ वाघ तर प्रभाग क्रमांक 6 मध्ये संग्राम माने यांनी अपक्ष अर्ज भरले आहे. प्रभाग 5 भाजपमधून बाहेर पडलेल्या अमर काटे यांना राष्ट्रवादी अजितदादा गटकडून उमेदवारी. या निर्णयामुळे या प्रभागातील समीकरणे मोठ्या प्रमाणात बदलली आहेत. प्रभाग 6 राष्ट्रवादी सोडून भाजपात आलेल्या नाना राऊत यांना उमेदवारी. जुन्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष. प्रभाग 7 अजितदादा गटाला उमेदवारसाठी धावपळ करावी लागली असून ऐनवेळी विनायक माने यांच्या पत्नी यांना या प्रभागातून उमेदवारी देण्यात आली आहे. प्रभाग 9 भाजपमधून बाहेर पडलेले महेश भोसले यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी. या प्रभागातील लढतही चुरशीची होण्याचे संकेत. एकाच प्रभागात अनेक इच्छुक निर्माण झाल्याने काहींची कोंडी होत असून नाराजीचे स्वर सर्वत्र जाणवत आहेत. महाविकास आघाडीचा प्रभाव कमी. राष्ट्रवादी शरद पवार गट जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी अजितदादा गटात प्रवेश केल्यानंतर महाविकास आघाडीचे अस्तित्व रहिमतपूरमध्ये जवळपास लयाला गेल्याचे चित्र स्पष्ट आहे. नगराध्यक्ष पदावर थेट भाजप राष्ट्रवादी मुकाबला. नगराध्यक्ष पदासाठी एका अपक्षासह 3 अर्ज दाखल झाले असून थेट मुकाबला वैशाली निलेश माने भारतीय जनता पार्टी आणि नंदना सुनील माने राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्यात रंगणार आहे.
मागील निवडणुकीत चित्रलेखा माने कदम यांनी शेवटच्या क्षणी सुनील माने गटाशी हातमिळवणी केल्याने निलेश माने यांना मोठा फटका बसला होता. यावेळी मात्र निलेश माने यांनी सावध भूमिका घेतलेली दिसते. वासुदेव माने काकांनी दिलेला आजचा राजकीय धक्का भाजपसाठी मोठा ठरणार नाही, अशी चर्चा पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये आहे. रंगतदार निवडणुकीची चाहूल, युतीविरोधी खेळ, उमेदवारांतील नाराजी, अचानक होणारी पक्षांतरे आणि वारंवार बदलणारी समीकरणे या सर्वामुळे रहिमतपूर नगरपालिका निवडणूक 2025 अत्यंत रंगतदार आणि ऐतिहासिक होण्याचे संकेत स्पष्ट दिसत आहेत.